Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत वर्गातील बाकांचे मनोगत, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. ती आज खूप खुश होती, खूप शिकली होती, चांगल्या कंपनीत उच्च पदावरची नोकरी, भरपूर पगार. आज ती अनेक वर्षांनी आपल्या गावात शिरत होती, स्वतः गाडी चालवत. गावात शिरताच सगळे बालपण झरझरत डोळ्यांसमोरून सरकत गेले. मित्रमैत्रिणींबरोबरचे शाळेतले रम्य क्षण तिच्या मनात बागडू लागले. आठवणीतला आणि एक एक क्षण ती गोळा करू लागली. शाळा जवळ येताच ती थांबली आणि डोळे भरून शाळा पाहू लागली. मंद पावलांनी ती शाळेत शिरली, आपल्या जुन्या वर्गात गेली आणि वर्गात पाऊल टाकताच हर्षाची, उल्हासाची सळसळ तिच्या कानांना स्पर्शून गेली. तिने चमकून पाहिले, वर्गात कोणीच नव्हते. मे महिन्याची सुट्टी चालू होती. मग आवाज तिने बारकाईने पाहिले. सर्व बाके हर्षोत्फुल्ल चेहऱ्याने तिच्याकडे पाहत होती. होय, बाकांचाच आवाज होता तो. काय ग, किती छान दिसतेस, तुला पाहून खूप खूप आनंद झाला. तुझ्या वेळेचे दिवस जसेच्या तसे दिसू लागले बघ. तू या वर्गात आलीस त्याच वर्षी आम्ही सुद्धा या शाळेत आलो. आम्हाला बघून तुम्हाला केवढा आनंद झाला होता. तुम्ही हसत खिदळत वर्गात शिरत होता. मोक्याची जागा पकडण्यासाठी केवढी धडपड चालली होती तुमची. बाकालाही खूप आनंद झाला होता. ती तिच्या नेहमीच्या बाकावर जाऊन बसली. त्या बाकाने तिला प्रेमाने जवळ केले. म्हणाले, बस बस, बघ माझ्या अंगावर तू तुझे नाव कोरले आहेस, आठवते? अजूनही आहे बघ ते. तिने त्यावरून हात फिरवला. किती हुशार होतीस तू, नाही? तुझे नेहमी कौतुक व्हायचे. तुझ्यासोबत कायम असणारी तुझी मैत्रीण रोहिणी भेटते का ग तुला? किती गप्पा मारायच्या तुम्ही, सगळ्या गप्पा ऐकल्या आहेत मी. मधल्या सुट्टीत भेटून डबा खाता का ग अजून? तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. तुला आठवते काय ग, तू 7वी पास झालीस तेव्हा रानडेबाई तुझ्या घरी आल्या होत्या. गावात हायस्कूल नाही तरी हिला घरी ठेवू नका, खूप हुशार आहे पोर, तिला खूप शिकवा, मोठी होईल, नाव काढेल. तू सुद्धा हे खरे केलेस ना? आज कशी रुबाबात गाडी चालवत आलीस. तिला खूप गोष्टी भराभर आठवू लागल्या. केवढा सुखाचा ठेवा दिला या शाळेने. सुखामागे धावता धावता आपण खऱ्या सुखापासून दूर गेलो की काय. तेवढ्यात बाक पुढे बोलू लागले, तुम्ही मित्रमैत्रिणी भेटता का ग? आमच्यासाठी एक करशील?
तुझ्या वेळच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना एकत्र कर. सगळेजण या इथे एकदा. इंटरनेट, फेसबुक इत्यादींच्या साहाय्याने सगळ्यांना गोळा करणे सोपे आहे ना? कर ना मग तसे. तुम्ही कोण कोण कुठे कुठे आहात, काय काय करता हे आम्हालाही कळेल. आम्ही सुद्धा तुमच्यासोबत हसू खेळू. आणखी एक करशील, तुमच्या सुखातला एक एक दाणा इथल्या आताच्या बाळांच्या हातावर ठेवा, त्यांचेही बालपण सुखद होईल. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या शाळेचे दिवस आठवत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.